अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 19 ऑगस्ट सोमवार या श्रावण मासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस, ज्या दिवसाची आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. बघा, 19 ऑगस्ट रोजी आलेली आहे श्रावणातील पहिली श्रावणी पौर्णिमा, ज्या पौर्णिमेला आपण श्रावणी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असं देखील म्हणतो. या दिवशी आपण रक्षाबंधनाचा जो उत्सव आहे किंवा रक्षाबंधनाचा जो सण आहे हा संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने आपण साजरा करतो. <clears throat> प्रत्येक बहीण आणि भावाच्या नात्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी प्रत्येक बहीण ही आपल्या भावाच्या मनगटाला राखी बांधते आणि प्रत्येक भाऊ हा आपल्या बहिणीला संरक्षणाचं एक वचन देतो. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच रक्षाबंधनाविषयी काही विशेष माहिती सांगणार आहे. कारण कुठलाही कार्यक्रम असेल, कुठलाही सण असेल, कुठलाही उत्सव असेल तर आपण सगळ्यात पहिली गोष्ट जी बघत असतो ती म्हणजे शुभमुहूर्त. बघा, अशा काही ठराविक गोष्टी असतात किंवा काही अशा महत्त्वाच्या तिथी असतात, ह्या शुभ मुहूर्तावरती होणं खूप महत्त्वाचं असतं. आता वर्षभरातून आपण एकदाच हा सण साजरा करतो, वर्षातून एकदाच आपण आपल्या भावाला राखी बांधतो, पण प्रत्येक वर्षी रक्षाबंधनावरती भद्राची छाया असते आणि जेव्हा जेव्हा ही रक्षाबंधनावरती भद्राची छाया असते, म्हणजे या पौर्णिमेवरती भद्राची छाया पडलेली असते, तर तेव्हा आपल्याला शुभ मुहूर्त आणि अशुभ मुहूर्त पाहणं खूप महत्त्वाचं असतं. कारण आपण रक्षाबंधनाचा जो दिवस आहे तो भावाच्या आयुष्यासाठी, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याला त्याच्या आयुष्यामध्ये आनंद, सुख, समाधान सगळं मिळण्यासाठी, म्हणजे आपल्या बहिणींसाठी हा दिवस महत्त्वाचा असतो. कारण आपण या दिवशी फक्त भावांच्या सुखासाठी आपण प्रार्थना करतो. पण जर आपण अशुभ मुहूर्तावरती राखी बांधली, शुभ गोष्टी करण्याऐवजी जर आपल्याकडनं चुकून अशुभ गोष्टी घडल्या तर त्याचा परिणाम हा आपल्या भावावरती पडू शकतो, आपल्या नात्यावरती पडू शकतो आणि त्याला जे सुख मिळणार आहे त्याच्याऐवजी त्याला दुःख मिळू शकतं, त्याच्या आयुष्यामध्ये अडचणी वाढू शकतात, संकट येऊ शकतात. त्याच्यामुळे प्रत्येक बहिणीला यावर्षी रक्षाबंधनाचा शुभ आणि अशुभ मुहूर्त माहिती असला पाहिजे, कारण याच वेळात, याच काळात आपल्याला आपल्या भावाला जी राखी आहे ती बांधायची आहे. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की आपला या वर्षीचा जो शुभ मुहूर्त आहे हा आहे दुपारी 1 वाजून 30 मिनिटां. बघा, दुपारी 1 वाजून 30 मिनिटांपासून शुभ मुहूर्त सुरू होत आहे.
तर रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. म्हणजे एकच्या आत आपल्याला राखी बांधायची नाही, तेही पुढे तुम्हाला सांगते. पण बरोबर दुपारी 1 वाजून 30 मिनटं म्हणजे 1:30 वाजला की तिथून तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता. ते रात्री 9 वाजून 8 म्हणजे एक 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत तुम्ही तुमच्या भावाला हमखास राखी जी आहे ती बांधू शकता. हा अत्यंत शुभ काळ मानलेला आहे. त्यानंतर जर तुम्हाला उच्च, ज्याला आपण म्हणतो की सर्वात शुभ मुहूर्त ताई आम्हाला हवा आहे, की आम्हाला आता मी जी वेळ सांगितलेली आहे ती सर्व शुभच आहे, पण या शुभ वेळेमध्ये अत्यंत उच्च मुहूर्त तुम्हाला हवा असेल तर तो मुहूर्त आहे सायंकाळी 6 वाजून 27 मिनिटांनी सुरू होणार आहे. कारण हा प्रदोष काळ आहे आणि प्रदोष काळ बघा, सायंकाळचा हा प्रदोष काळ हा उच्च उच्च मुहूर्त मानलेला आहे. तर संध्याकाळी बरोबर 6 वाजून 57 मिनिटांनी हा प्रदोष काळ सुरू होत आहे. तर रात्री 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत हा जो मुहूर्त आहे हा अत्यंत शुभ आहे. त्यामुळे ज्या बहिणी घरी म्हणजे आपल्या माहेरपणी आलेल्या आहेत किंवा घरीच आहेत, भाऊही दिवसभर घरीच आहेत आणि त्यांना अत्यंत शुभ मुहूर्तावरती राखी बांधायची असेल तर तुम्ही संध्याकाळी 6 वाजून 57 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत हमखास राखी बांधू शकता. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आणि सगळ्यात मोठ्या येणाऱ्या कमेंट्स, ताई भद्रकाळ कधीपासून सुरू होत आहे किंवा अशुभ वेळ जी आहे ती कधीपासून सुरू होती आहे? तर बघा, भद्रकाळ जो आहे तो बरोबर रक्षाबंधनाच्या म्हणजे या नारळी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे 19 ऑगस्ट सोमवारच्या दिवशी पहाटे बरोबर 5 वाजून 53 मिनिटांनी भद्रकाल सुरू होत आहे. लक्षात ठेवा, भद्राची छाया ही पहाटे 5 वाजून 53 मिनिटांपासून सुरू होत आहे, तर दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत ही भद्राची छाया अशीच राहणार आहे. म्हणजे भद्रकाळ हा पहाटे 5 वाजून 53 मिनिटांपासून सुरू होईल, तर दुपारी 1 वाजून 32 मिनिटांपर्यंत हा भद्रकाळ असणार आहे. या वेळात चुकूनही राखी बांधायची नाही, अजिबात कितीही काय झालं तर राखी बांधू नका. आता बऱ्याच वेळा असं होतं की मला 4 ठिकाणी राखी बांधायला जायचंय, ताई जर सकाळपासून राखी बांधायला सुरुवात नाही केली तर दिवसभरात होणारच नाही. अशा वेळेस काय करा, तिथे तुम्ही जा, भावाबरोबरच्या गप्पा करा, सगळं करा, पण जी राखी आहे ती त्याच्या हातात द्या किंवा घरात ठेवा आणि कुणाला तरी बांधायला सांगा. ती राखी तुम्हाला भावाच्या मनगटाला बांधायची नाही तर ती तुम्ही त्याच्याकडे किंवा घरामध्ये ठेवून दिली तरी चालेल. दुपारी 1:30 वाजल्यानंतर त्याला सांगा की ही राखी जी आहे ती हाताला बांधून घे, ठीक आहे. पण जी राखी तुम्ही भावाच्या मनगटाला बांधणार आहात आणि जे औक्षण करणार आहात ते तुम्हाला 1:30च्या पुढे रात्री 9 पर्यंत तुम्हाला करायचं आहे. यानंतर बघा, जे आपण औक्षण करणार आहोत हे औक्षण आपल्याला कसं करायचं आहे, तर एक छान आरतीचं ताट घ्यायचं आहे, त्यात एक निरांजन दिवा ठेवायचा आहे, एक कापूस म्हणजे छोटासा कापसाचा एक तुकडा, एक भाग कापसाचा ठेवायचा आहे, सोन्याची एखादी वस्तू असेल, एखादा मणी, अंगठी जे काही असेल तर ते त्याच्यात ठेवायचं आहे आणि गोड काहीतरी घ्यायचं आहे. अगदी बर्फी, पेढा काहीही चालेल, गोड काहीतरी तुम्हाला त्या औक्षणाच्या ताटात घ्यायचं आहे. भावाचं मुख पूर्व दिशेला येईल, पूर्व दिशेला भावाचं मुख येईल अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या भावाला पाटावरती किंवा चौरंगावरती बसायला सांगायचं आहे. सगळ्यात अगोदर ती फरशी स्वच्छ पुसायची आहे, साफ करायची आहे. हळदी कुंकवाचं एक किंवा रांगोळीचं एक तुम्हाला तिथे स्वस्तिक काढायचं आहे, त्याच्यावरती पाट ठेवून स्वच्छ वस्त्र म्हणजे वस्त्र टाकायचे आहेत आणि त्याच्यावरती भावाला बसायला सांगायचं आहे. आता जे औक्षणाचं ताट आपण तयार केलेलं आहे हे औक्षणाचं ताट आपल्याला आपल्या भावाला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना माझ्या भावाची खूप प्रगती होऊ दे, माझ्या भावाला यश मिळू दे, त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये भरभरून त्याची म्हणजे त्याच्या आयुष्यामध्ये त्याला जे हवं आहे ते मिळू दे, त्याच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व वाईट शक्तींचा नाश होऊ दे आणि त्याच्या मनात जे काही हवं आहे ते सगळं त्याला मिळू दे. असं औक्षण करत असताना तुम्हाला तुमच्या भावासाठी प्रार्थना करायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, थोडा अक्षदा तुम्हाला इथे चिपकवायच्या आहेत, त्याच्या कपाळ म्हणजे त्याच्या डोक्यावरती माथ्यावरती थोड्या अक्षदा तांदूळ जे आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सोन्याची वस्तू आणि कापूस ह्या दोनही वस्तू एकत्रित घ्यायच्या आहेत उजव्या हातामध्ये आणि अशा पद्धतीने आपण जे औक्षण करतो तसं औक्षण करायचं आहे. ठीक आहे, मग आता तुम्हाला एक छोटीशी कथा सांगते. पौराणिक कथेनुसार लंकेच्या रावणाला त्याच्या बहिणीने भद्रकालात राखी बांधली होती. बऱ्याच वेळा आपल्या मनात प्रश्न असतो की हा भद्रकाल म्हणजे नक्की काय किंवा हा इतका वाईट अशुभ का असतो, तर त्याची ही छोटीशी कथा सांगते. पौराणिक कथेनुसार लंकेच्या रावणाला त्याच्या बहिणीने रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रकालामध्ये राखी बांधली होती आणि त्याचा त्याच दिवशी भगवान श्रीरामांच्या हातून वध झाला होता. बरोबर, रावणाचा जो वध आहे तो त्याच दिवशी झाला होता. म्हणून त्या दिवसापासून किंवा तिथून आपला जो भद्रकाल आहे तो अत्यंत अशुभ मानला जातो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं आहे, शुभ वेळ अशुभ वेळ सांगितलेली आहे, अत्यंत शुभ वेळ सांगितलेली आहे, औक्षण कसं करायचं तेही सांगितलेलं आहे. या पद्धतीने आवर्जून प्रत्येक बहिणीने नक्कीच याच पद्धतीने ओवाळणी करा आणि हे मुहूर्त नक्कीच पाळा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.